भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. सर्व समस्यांची सोडवणूक करण्याची जबाबदारी भाजपची राहील, अशी ग्वाही राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी उरणमध्ये कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेशावेळी दिली. पनवेल आणि उरण मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची ताकद दिवसेंदिवस वाढत आहे. पक्षाच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या विकास कामांवर आणि सर्वांगीण विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून काम करणाऱ्या सक्षम नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक पक्षच पदाधिकारी आणि कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होत आहेत. त्यानुसार काँग्रेस पक्षाचे माजी सरपंच राजेंद्र ठाकूर, माजी सरपंच हेमांगी ठाकूर, उबाठा गटाचे माजी सरपंच दीपेश कोळी, माजी सरपंच नंदकुमार पाटील, माजी सरपंच भावना पाटील, माजी उपसरपंच नंदकुमार म्हात्रे यांच्यासह अनेक ग्रामपंचायतीमधील सदस्यांनी तसेच कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या सर्व प्रवेशकर्त्यांचे स्वागत मंत्री आशिष शेलार, आमदार महेश बालदी, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी केले. या कार्यक्रमाला आमदार महेश बालदी, भाजपचे ज्येष्ठ नेते जे. एम. म्हात्रे, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, राज्य परिषद सदस्य रवी भोईर, चंद्रकांत घरत, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष जसीम गॅस, पनवेल पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, उरण तालुका शहर मंडळ अध्यक्ष प्रसाद भोईर, उरण तालुका ग्रामीण मंडळ अध्यक्ष धनेश गावंड, माजी नगराध्यक्षा सायली म्हात्रे, उपाध्यक्षा संगीता पाटील, उरण शहर युवा अध्यक्ष निलेश पाटील, उरण तालुका मंडळ महिला अध्यक्ष संपूर्णा थळी, उरण तालुका भाजप सरचिटणीस सुनील पाटील, हितेश शाह, मनोहर सहतिया, माजी नगरसेविका जान्हवी पंडित, मनन पटेल, अजित भिंडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंत्री शेलार यांनी सांगितले की नागरिकांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तसेच विशेषतः प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी आमदार महेश बालदी हे नेहमीच पुढाकार घेतात. सर्व समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ते सातत्याने झटत असल्याचे सांगितले.
तुम्हाला एकच आश्वासन देतो, तुमच्या गावचं दुःख, तुमच्या ग्रामपंचायतीचं दुःख हे आजपासून तुमचं दुःख नाही, ही आमची जबाबदारी आहे, भारतीय जनता पक्षाची जबाबदारी. होय, काम करताना प्रशासकीय पद्धतीने जायला लागतं. काही काचकाळी असतात, कधी रेड टेपिझम असतात, पण त्याची चिंता करू नका. देवेंद्रजींनी सरकार भारतीय जनता पक्षाचं तुमच्या झोळीत टाकलंय आणि एक संपर्क मंत्री म्हणून मला सुद्धा जबाबदारी दिली आहे. मी 100% तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या समस्या आजपर्यंत पोहोचवेन. महेश बालदी सांगतील त्या गोष्टी करण्याची जबाबदारी आमची आहे. घारापूरची लेणी असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असो, आणि आज या महाराष्ट्राला आणि पूर्ण भारताला गौरव होईल की तुम्ही अटल सेतूने आल्यानंतर त्या रायगडात प्रवेश करणार आहात, जे रायगड माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे. त्याच्या प्रवेशावर हे शिल्प, अरे इंटरनॅशनल एअरपोर्टला मोठे मोठे नेते येतील, पंतप्रधान येतील, अन्य राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष येतील, मोठे बिझनेसमॅन येतील, सेलिब्रिटी येतील, कलाकार येतील, शाहरुख खान येईल, आमिर खान येईल, सलमान खान येईल, कोणी येईल, तो माझ्या महाराजांसमोर नतमस्तक करून गेला पाहिजे. तो प्रवेशद्वार शिल्पाचं आमच्या महेश बालदी भारतीय जनता पार्टी करत आहे. आणि म्हणून रेल्वे असो का एअरपोर्ट असो, होडी बोटी असो का माझा ट्रॅक्टर चालवणारा शेतकरी असो, चतुरस्त्र. आणि आता मला हसू यासाठी येते की आजपर्यंत बीजेपी म्हणजे बीजेपीतला क्रिकेट आणि क्रिकेट मारला माणूस म्हणजे मीच होतो. आता तिकडेही बालदी तुम्ही घुसायला लागला. आता क्रिकेटचं सुद्धा स्टेडियम तुम्हाला बांधायचं आहे. आणि मी तुम्हाला आज सांगतोय, माझं वाक्य लिहून घ्या, नसेल तर आजच्या कार्यक्रमानंतर गुगल किंवा युट्यूबवर जा. लास वेगसला जो स्फिअर आहे, डोम आहे, ज्याच्या बाह्यवृष्टीवर 100% LED आहे आणि त्याच्या आतमध्ये एक्सपिरियन्स सेंटर आहे, जे जगातलं आश्चर्य म्हणून लोक बघायला जातात, ते स्फिअर, तो डोम, तो अरेना हा तुमच्या तालुक्यात आणण्याचं काम महेश बालदी.
नाना, तुम्ही ज्या पक्षात होते त्या पक्षाने कधी युद्ध केलं नाही आणि नरेंद्र मोदींनी युद्ध केलं ते तुम्हाला आणि आम्हाला कळलंही नाही. आणि पाकिस्तानावर जाऊन आपला भारताचा झेंडा फडकवला, देशामध्ये फडकवला. असा घरात घुसून मारणाऱ्या पंतप्रधानाच्या पक्षामध्ये मी तुमचं आज स्वागत करतो. आणि जे करू ते स्वाभिमानाने करू, जो विकास करू तो ठोकून करू. जात, धर्म, भाषा तुझं झालं. महेश बालदीचं निवडणूक आली का जात येते, त्याच्यानंतर जात विसरतात. मग तेव्हा हा मारवाडी तालुका, नाना तुम्ही तर मटण वाटायला सांगितलं, आपण तर रोज मच्छी देतो, अख्खं मच्छीमार बंदर आपण उभं केलं, मच्छी उरणकरांची स्वस्त केली की नाही, हे खाणारे मान्य करतात की नाही, त्याचा आभार नाही मानतात. मग ती मारवाड्याने केली का कोणी केली तर त्याचं काय, पण ठीक आहे. जात, धर्म, भाषा, पंथाचा उपयोग कधी करतो माणूस जेव्हा स्वतःच्या कर्तृत्वाची झालर संपते तेव्हा. हेच जर माझ्या आधीच्या शिवसेनेच्या आमदारांनी काम केलं असतं तर ही सर्व मंडळी माझ्याकडे, माझ्या पक्षाकडे का आकर्षित झाली असती, नसती झाली. तुमचं अकार्यक्षमता ही तुमच्या अपयशाला कारणीभूत आहे. आणि या लोकांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन भारतीय जनता पक्ष म्हणून आहे, राज्याचं नेतृत्व आहे, केंद्राचं आहे. हे निधी आणू शकतील, हे राज्याचा विकास करतील, हे उरणकरांचा विकास करतील, या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आला. मी सांगतो नाना, जुनं नवीन काय नाही, इथे मी एकटाच जुना आहे, बाकी सर्व नवीन आहे, आपल्याला त्याचा काय फरक नाही. पण जे येईल, जो काम करेल त्याच्या सोबत राहून आपल्याला आपली कटिबद्धता सामान्य जनतेशी आहे, सामान्य लोकांशी आहे, ती नाळ कायम ठेवूया. तुमचं स्वागत करतो.
पुढची उरण नगरपालिकेची 21 पैकी आपण जवळजवळ आम्ही गणित केलं, एका दुसरी सीट सोडलं तर 18 ते 19 जागा या भारतीय जनता पार्टी स्वबळावर उरण नगरपालिका निवडून आणणार. आणि त्यामुळे हे पक्षप्रवेश जे आहे, हे पक्षप्रवेश आपल्याला अधिकाधिक ताकद देत आहेत. आजचा पक्षप्रवेश केगाव नागाव या साईडचा पक्षप्रवेश आहे. येणारी पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये सुद्धा या वेळेला कुठल्याही परिस्थितीत जसं आपण छाती ठोकून सांगतो की उरण नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीची, आपापसात जरा बोलणं कमी करा, आपापसात बोलणं. आपण जसं छाती ठोकपणे सांगतो उरण नगरपालिका आपल्या बालेकिल्ला आहे. आपल्याला ज्या वेळेला विधानसभेचं मतदान चालू होतं, मतमोजणी चालू होती, त्यावेळेला कुठंतरी असं वर खाली वर खाली, पण आपल्याला अनेक पदाधिकाऱ्यांचा मत ठाम मत होतं उरण शेवटला आहे, त्याच्यामुळे कुठलंही घाबरण्याचं काम नाही. उरण हा आपला बालेकिल्ला आहे, उरण शहरावर आपण आपला हक्क आहेतच, पण त्याचबरोबरीने पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये उरण पंचायत समितीवर सुद्धा भारतीय जनता पार्टीचा सभापती कसा बसेल याच्यासाठी म्हणून आपण सगळेजण ताकदीने लढूया आणि त्याच्यासाठी आजचा पक्षप्रवेश आहे.
आता मी तुम्हाला शब्द देऊ इच्छितो, जर का हेवे दावे आपण जर बाजूला केले तर मला वाटतं केळगाव ग्रामपंचायतमध्ये एक हाती सत्ता येण्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. पण त्यासाठी महेश बालदी यांना विनंती करतो की आपण आता वाढपी आहात, मटणाचा टोप तुमच्या हातात आहे, आमची पंगत बसलेली आहे, त्या पंक्तीला जास्त वाढण्याचं काम हे तुमच्या हातात आहे. ते कसा निधी प्राप्त करून घ्यायचा हे तुम्ही जर केलं तर मला वाटतं तुम्हाला सुद्धा प्रचाराला येण्याची आवश्यकता भासणार नाही असं मला वाटतं आणि मी ते जाहीर सुद्धा करतो. पण आपापसातील मला काय माहिती नाही, पण आपापसातील मतभेद जर बाजूला ठेवले, पदही मिळत जातात, मोठी मोठी माणसं होतात, पण पाठीमागे बघितल्याच्या नंतर आपल्याकडे कोणी नसतो. अशी वेळ पदाधिकाऱ्यांनी आणू नये. आपण पहिल्या ग्रासरूटला काम करा आणि पक्षाचं जे नाव आहे, महेश बालदी आमदार आपले काम करतात, त्यांचं नाव कुठं खराब होणार नाही या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करा.